हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि आज आहे मंगळवार. आता माझं आजचं मी सकाळचं रुटीन तुमच्याबरोबर शेअर करत आहे. आज सकाळी दहा ते एकच्या दोनच्या दरम्यान जे माझं रुटीन असणार आहे ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि ते बघण्यासाठी सर्वांनी माझा संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आता माझी आंघोळ वगैरे आटोपलेली आहे आणि आता मी करणार आहे देवपूजा. सर्वात आधी मी केसांना ड्राय करून घेते आणि मग माझे जे आपले आपले जे गृहिणीचे जे कामं असतात, आपलं स्वयंपाक, भांडे धुणं वगैरे, ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि तुम्हाला पाहायला आवडणार की नाही हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता माझी आंघोळ वगैरे झाली आणि मी आज केस धुतले, कारण ऊन मस्तपैकी तापत होती. तर मस्तपैकी केस धुवून घेतले आणि केस वाढवायला वेळ फार कमी होता, कारण कामांची गडबड असते आपल्याला सकाळी. तसं तर माझे बरेच कामं आटोपत आलेले होते, बराच स्वयंपाक पण झाला होता. तर मग मी आता इथे थोडेसे आता केस ड्राय करून घेत आहे. केसांना मस्तपैकी ड्राय करून घेते आणि केस ड्राय केल्यानंतर मग तर आता इथे मस्तपैकी मी केस ड्राय करायला घेतलेले आहे. तर हे सर्व कपडे मी इथे ड्रायरमध्ये टाकून घेतले आणि यांना ड्राय करून घेते ह्या कपड्यांना. चला तर मी आता कपड्यांची मशीन लावून दिली आहे. तर हे बघा, आता इथं बऱ्यापैकी आपले कपडे झालेले आहेत ड्राय. आणि कपडे वाळल्यानंतर, आपले ड्राय झाल्यानंतर मी वाळवून घेतले आणि कपडे वाळवून टाकल्यानंतर, वाळवत टाकल्यानंतर त्यानंतर आली मी इथे मागच्या साईडला फ फुलं तोडायसाठी. आमच्या घराच्या मागच्या साईडला एक झाड आहे फुलांचं लावलेलं, तर त्या फुला त्या झाडाचे मी फुलं पण तोडून घेते, कारण मला पूजा करायची होती आणि पूजा माझी व्हायची होती आज. आणि थोडंसं तुम्हाला व्हिडिओमध्ये कुठे कुठे पसारा पण दिसत असेल तर पस प्लीज पसाऱ्याला इग्नोर करा, कारण मी आता ऊन तापत असल्यामुळे थोडेसे कपडे वगैरे धुवायला काढलेले होते ना, त्यामुळे थोडा पसारा दिसत होता व्हिडिओमध्ये. आणि चला तर आता मस्तपैकी छान अशी फुलं तोडून घेते आणि फुलं तोडल्यानंतर मग करणार आहे देवपूजा. आणि इथे माझा फुलं तोडण्याचं काम सुरू होतं, त्यासोबत मी केदारसोबतही बोलत होते, कारण केदार पण मला व्हिडिओ शूट घेत होता आणि त्याची पण झा तयारी झालेली होती शाळेत जाण्याची, त्याला जायचं होतं स्कूलमध्ये. तर मग मी त्यालाच म्हटलं थोडासा शूट घे बेटा आणि नंतर मग स्कूलमध्ये जा म्हणून. फुलं वगैरे तोडून घेतल्यानंतर मग मी आले इथे छान असे देव स्वच्छ करून घेतले गोदाजलनी. माझ्याकडे गोदाजल आहे, त्या गोदाजलने मी छान असे देव पण स्वच्छ केले आणि देवाचे भांडे पण स्वच्छ करून घेतले. हे बघा इथे मस्तपैकी. आणि जेव्हा आपण देवपूजा करतो ना तेव्हा देव छान स्वच्छ आणि सजवलेले असले म्हणजे आणखी पण आपल्याला पूजा करताना प्रसन्नता वाटते. मला तर खूप प्रसन्नता वाटते बा, तुम्हाला कसं वाटते?
तर यानंतर मग मी इथे अशा प्रकारे देवपूजा केली.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
ही आहे माझी आजची देवपूजा. तर तुम्हाला कशी वाटली प्लीज मला कमेंटमध्ये सांगा.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आणि मला पूजा केल्यानंतर, देवपूजा केल्यानंतर खूप आनंद होतो आणि प्रसन्नता वाटते, एक मनाला समाधान वाटते की आपले कामं म्हणजे कुठेतरी आपलं काम एक पूर्ण झालेलं आहे बा असं मला वाटते.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ.
कारण स्वयंपाक आणि देवपूजा हा माझ्या जीवनातला रोजच्या ज्या जीवनामध्ये आपले कामं असतात ना त्यामधला मेन पार्ट आहे माझ्यासाठी तरी. तर मग मी अशा प्रकारे इथे छान सुंदर मन प्रसन्न करणारी अशी देवपूजा केलेली आहे. सुख करता. आणि पूजा झाल्यानंतर लगेचच मग स्वयंपाकाची पण इथे गडबड होती, कारण कारण मिस्टरांना आणि श्रद्धाला लागलेली होती भूक, कारण त्यांचा जेवणाचा वेळ झालेला होता. तर आता इथं मस्तपैकी आपले केस पण वाढलेले आहेत आणि आता करणार आहे मी जेवण. चला, माझे सर्व कामं इथे आटोपलेले आहे. तर आता मी मस्तपैकी जेवायला वाढून घेते आणि सर्वात आधी जेवण करते. आणि जेवण केलं भरपूर असं भाजीचं घेतलं होतं मी काल आणि इथे बनवलेली आहे बीन्सची भाजी, इथे बनवलेली आहे कटुल्यांची भाजी आणि सोबतच आहे इथे वरण. छानपैकी मी करवंदाचं लोणचं केलं होतं, ते लोणचं पण घेतलं आहे सोबत, आणि चपाती आणि थोडासा तोंडी लावण्यासाठी घेतलेला आहे मस्तपैकी चिवडा. चला तर मग सर्वजण आता जेवण करायला आणि जेवण करतो आणि जेवण झाल्यानंतर परत मी तुमच्याशी बोलणार आहे. चला तर आता माझं मस्तपैकी जेवण वगैरे आटोपलेलं आहे आणि आता थोडासा मी जवळपास एक तास आराम करणार आहे आणि एक तासाच्या आरामानंतर परत मी माझ्या घरातले जे माझे कामं आहे ते करणार आहे. आणि त्याच्या आधी मी व्हिडिओची एडिटिंग वगैरे सर्व करून घेते, माझा व्हिडिओ तयार करून ठेवते आणि नंतर मग जे माझे आता कामं राहतात घरातले ते पण मी करणार आहे. तर हा होता माझा आजचा व्हिडिओ आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या आणखी मी तुम्हाला माझा एक व्हिडिओ आणखी पाठवणार आहे, आपला हर्बलविषयी मी तुम्हाला थोडीशी त्याच्यामध्ये माहिती दिलेली आहे. आणि थोडंफार मी जिथं मी रविवारला गेलेली होती सेमिनारला, तर त्या सेमिनारची पण मी तिथे या व्हिडिओमध्ये दुसऱ्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. तो व्हिडिओ नक्की बघा आणि लवकरच तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत येणारच आहे.
आणि आजचा व्हिडिओ फक्त हा माझा आजच्या सकाळी दहाच्या रुटीनचा होता. दहा ते आता जवळजवळ दीड वा दीड ते दोन वाजत आलेले आहे. तर दहा ते एक वाजेपर्यंतच्या जो रुटीन होतं माझं ते मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. तर ते तुम्ही नक्की बघा. आणि हर्बलविषयी मला तुम्हाला थोडी थोडी माहिती पण द्यायची आहे. तर कसं आहे, आपली हेल्थ खूप महत्त्वाची असते. म्हणजे आपल्या तब्येतीकडे लक्ष देणं आणि आपल्या स्किनकडे. आता थोडे आता माझ्यासोबतही भरपूर असे प्रॉब्लेम आहेत जे माझ्या तब्येतीशी निगडीत आहे, हेल्थशी निगडीत आहे आणि माझ्या स्किनशी पण. तर हे पण तुम्हाला मी हळूहळू जसे कमी कमी होतील ते मी तुम्हाला शेअर करणार आहे. कारण मा मी हा असा रिझल्ट सगळ्यांचा बघितला आहे, बऱ्याच जणांचे रिझल्ट बघितले आहे. त्यानंतरच मी तुम्हाला इथे थोडी थोडी हर्बलविषयी माहिती देत आहे. तर तुम्ही नक्की हर्बलच्या न्यूट्रिशनसोबत जुडा आणि न्यूट्रिशन घ्या आणि माझे व्हिडिओ बघा. आवडल्यावरच तुम्ही हर्बलशी जुडा असं माझं म्हणणं आहे. तर तुम्ही पण याविषयी विचार करा. चला तर मग आता इथेच मी माझ्या व्हिडिओची एंडिंग करते आणि माझी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.